नमस्कार. स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण ऐकणार आहोत रॉबिन शर्मा यांच्या Who Will Cry When You Die या पुस्तकाचा मराठी सारांश. लेखक Robin Sharma Who Will Cry When You Die या आपल्या पुस्तकामध्ये आपल्याला आपल्या जीवनातील एका अतिशय महत्त्वाच्या सत्याशी सामना करायला भाग पाडतात. आपण सर्वजण या पृथ्वीवरती तात्पुरते पाहुणे आहोत. या पुस्तकाचं शीर्षक अत्यंत मार्मिक आहे. हे विचारत नाही की कोण रडेल का, तर कोण आपल्याला एवढं प्रेम करेल की आपण गेल्यावर त्यांच्या डोळ्यात अश्रू येतील. आणि मित्रांनो, हा प्रश्नच अशा एका आयुष्याचा भाग बनतो ना की ज्याची आठवण करण्यासारखी असते. या पुस्तकाची सुरुवात एका यशस्वी व्यापाऱ्याच्या कथेनं होते, ज्याच्याकडे संपत्ती आणि यश असून देखील मरणशय्येवर असताना त्याला कळतं की त्याने एक रिकामं आयुष्य जगलंय. त्याची मुलं त्याला तर ओळखतच नव्हती. त्याची पत्नी एखाद्या अनोळखी व्यक्तीसारखी त्याला वाटत होती आणि त्याचे सहकारी त्याला फक्त एक कठोर बॉस म्हणून पाहत होते. जेव्हा त्याचा मृत्यू झाला ना, तेव्हा त्याच्या अंत्यसंस्कारात फक्त व्यावसायिक सहकारी केवळ कर्तव्याच्या भावनेनं आले होते, प्रेमानं नव्हे. ही कथा लेखक रॉबिन शर्माच्या मुख्य संदेशाचा पाया घालते. त्याचं म्हणणं असं आहे की महत्त्व नसलेलं यश हे अंतिम अपयशच आहे. लिगसी लिव्हिंगचे तत्वज्ञान. लेखक रॉबिन शर्मा लिगसी लिव्हिंगची संकल्पना मांडतो. म्हणजेच काय, तर प्रत्येक दिवस असा जगावा जणू तो नंतरच्या पिढीसाठी रेकॉर्ड होत आहे. तो म्हणतो की बहुतेक लोक जीवनात झोपेतच चालत असतात. त्यांच्या कृती त्यांच्या खोल मूल्यांशी जुळतात की नाही हे विचारल्याशिवाय ते दैनंदिन कामं करतात. लेखक हॉवर्ड बिझनेस स्कूलच्या एका अभ्यासाचा उल्लेख करतो, ज्यामध्ये एम बी ए पदवीधरांचा अनेक दशकांपर्यंतचा अभ्यास केला गेला. त्यामध्ये असं आढळून आलं की ज्यांची ध्येय स्पष्ट लिहिली होती आणि जीवनाचा उद्देश निश्चित केला होता त्यांना केवळ आर्थिक यशच मिळालं नाही, तर जीवनात जास्त समाधान देखील मिळालं. पुस्तकात असं नमूद केलंय की वारसा म्हणजे फक्त मोठं कृत्य किंवा सार्वजनिक मान्यता नव्हे. कधीकधी सर्वात प्रभावी परिणाम हा लहान सातत्यपूर्ण कृतींमधून येत असतो. रॉबिन शर्मा एका रुग्णालयातील स्वच्छता कर्मचाऱ्याची कथा सांगतात, ज्यामध्ये त्याने प्रत्येक रुग्णाचा दिवस हा हसून आणि उत्साहवर्धक शब्दांनी उजळवण्याचं आपलं ध्येय ठरवलं होतं. वर्षानंतर त्याच्या निवृत्तीच्या पार्टीत शेकडो माजी रुग्ण उपस्थित होते. त्यांनी त्याचे आभार मानले की त्याने त्यांच्या अंधारमय क्षणांमध्ये त्यांची मदत केली होती. मित्रांनो, त्याचा वारसा संपत्ती किंवा प्रसिद्धीवर नव्हे, तर मानवी संपर्काला पवित्र मानण्याच्या साध्या निर्णयावरती बांधला गेला होता. प्रेझेंट मोमेंट अवेअरनेसची शक्ती. पुस्तकाच्या सर्वात प्रभावी प्रकरणांपैकी एक म्हणजे पूर्णपणे वर्तमानात राहण्याच्या कलेवर आपलं लक्ष केंद्रित करणं.
लेखक शर्मा स्पष्ट करतात की आधुनिक जीवनामध्ये आपल्याला सतत भविष्यात जगायला शिकवलंय. नेहमी नियोजन, चिंता, पुढे काय येणार याची अपेक्षा. तो एका वडिलांची कथा सांगतो ज्याने आपल्या मुलाच्या संपूर्ण बेसबॉल सामन्यादरम्यान फोनवर ईमेल तपासले. त्याला फक्त नंतर समजलं की आपल्या मुलाचा त्याने पहिला होमरन चुकवला होता. मुलाचा निराश चेहरा त्या वडिलांसाठी एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट ठरला. त्याने आपल्या दैनंदिन जीवनामध्ये यंत्रमुक्त क्षेत्र राबवण्याचा निर्णय घेतला, अर्थात मोबाईल फ्री झोन. कॅलिफोर्निया विद्यापीठ बर्कले येथे संशोधनात असं दिसून आलंय की जे लोक माइंडफुलनेस आणि वर्तमान क्षण जागरूकता सरावात आणतात ना, ते तेवीस टक्के जास्त आनंद आणि एकोणीस टक्के चांगले नातेसंबंध नोंदवतात. लेखक शर्मांचा असा युक्तिवाद आहे की केवळ वैयक्तिक कल्याणासाठी नाही, तर जेव्हा आपण इतरांसोबत पूर्णपणे उपस्थित असतो त्यावेळेला आपण त्यांना प्रायोरिटी देतो आणि त्यांचा वेळ आपल्यासोबत मौल्यवान होता अशी त्यांना भेट देतो. यामुळे आपल्या तात्काळ वर्तुळाच्या पलीकडे पसरणारे परिणाम निर्माण होतात. यानंतरचा या पुस्तकामधून शिकण्यासारखा धडा म्हणजे कॅरेक्टर ओव्हर रेप्युटेशनचं महत्त्व. संपूर्ण पुस्तकात लेखक शर्मा कॅरेक्टर आणि रेप्युटेशन यांच्यामधील महत्त्वाचा फरक स्पष्ट करतात. एका छोट्या शहरातील एका शिक्षिकेची कथा आहे की जिला एका प्रतिष्ठित खाजगी शाळेमध्ये फायदेशीर पद देण्यात आलं होतं, परंतु तिने वंचित विद्यार्थ्यांसोबत काम सुरू ठेवण्यासाठी ते नाकारलं. तिच्या सहकाऱ्यांनी तिच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असले तरी तिला समजलं होतं की कॅरेक्टर म्हणजे कोणी पाहत नसताना तुम्ही काय करता, तर रेप्युटेशन म्हणजे इतरांना काय वाटते की तुम्ही काय करता. लेखक पेनिन्सिल्व्हेनिया विद्यापीठाच्या एका दीर्घकालीन अभ्यासाचा उल्लेख करतो, ज्यामध्ये चाळीस वर्षापर्यंत व्यक्तींचं निरीक्षण केलं गेलं. असं आढळून आलं की जे लोक सातत्याने सोयीपेक्षा चारित्र्य निवडतात ना, त्यांचं आयुष्य जास्त समाधानकारक, नातेसंबंध मजबूत आणि त्यांनी चांगलं शारीरिक आरोग्य देखील अनुभवलं. हे संशोधन लेखक शर्मांच्या या युक्तिवादाचं समर्थन करतं की सचोटी केवळ नैतिकदृष्ट्या बरोबर नाही, तर व्यावहारिकदृष्ट्या देखील फायदेशीर आहे. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मिनिंगफुल रिलेशनशिप तयार करणं. पुस्तकात सखोल अर्थपूर्ण नातेसंबंध निर्माण करण्याच्या कलेवर लक्षणीय भर दिलाय. लेखक शर्मा एका मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची कथा सांगतात, ज्यामध्ये ज्याने आपल्या कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल तपशीलवार डायरी ठेवली होती. त्यांच्या मुलांची नावं, त्यांचे छंद, त्यांची स्वप्न आणि त्यांची आव्हानं. जेव्हा त्याने कर्मचाऱ्यांना पूर्ण माणूस म्हणून ऐकलं ना, तेव्हा त्यांना ते मौल्यवान वाटलं आणि त्यांची उत्पादकता चाळीस टक्क्यांनी वाढली.
नोकरी सोडण्याचं प्रमाण नाटकीयरित्या कमी झालं. दोस्तांनो, ही फसवणूक नव्हती, तर सातत्यपूर्ण लक्ष्याद्वारे व्यक्त केलेली खरी काळजी होती. सर्वात हृदयस्पर्शी कथांपैकी एक म्हणजे वृद्ध व्यक्तीची, जो आपल्या जीवनावर सकारात्मक प्रभाव टाकणाऱ्या प्रत्येकाला हस्तलिखित धन्यवाद पत्र लिहायचा. त्याने आपली शेवटची वर्ष आपल्या जुन्या मित्रांशी, माजी शिक्षकांशी आणि अगदी अनेक दशकांपूर्वी त्याच्यावर दयाळूपणा दाखवणाऱ्या अनोळखी व्यक्तींशी पुन्हा संपर्क साधण्यात घालवली. अनेक पत्र प्राप्तकर्त्यांनी त्यांनी सांगितलं की त्यांना मिळालेली पत्र ही त्यांना आतापर्यंत मिळालेल्या सर्वात अर्थपूर्ण गोष्टींपैकी एक होता. जेव्हा त्याचा मृत्यू झाला ना, तेव्हा त्याच्या अंत्यसंस्कारात उभं राहण्यासाठी जागा नव्हती. ते तो प्रसिद्ध होता म्हणून नव्हे, तर त्याने कृतज्ञता आणि मान्यतांच्या साध्या कृतींद्वारे अनेक जीवनांना स्पर्श केला होता म्हणून. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डेली रिफ्लेक्शनचा सराव. लेखक रॉबिन शर्मा जाणीवपूर्वक जगण्याचे साधन म्हणून डेली रिफ्लेक्शनचं महत्त्व सांगतात. ते सुचवतात की प्रत्येक दिवस तीन प्रश्न विचारून संपवा. आज मी काय शिकलो, आज मी किती वाढलो, कसा वाढलो आणि सर्वात महत्त्वाचं, आज मी इतरांसाठी काय योगदान दिलं. हॉवर्ड बिझनेस स्कूलच्या संशोधनाद्वारे समर्थित हा सराव दाखवतो की जे लोक दररोज दैनंदिन आत्मपरीक्षणात फक्त पंधरा मिनिटं घालवतात ना, ते त्यांच्या पुढच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये तेवीस टक्के चांगली कामगिरी करतात. या पुस्तकात एका व्यस्त आईची कथा सांगितली आहे, जिला तिच्या जबाबदाऱ्यांमुळे खूप ताण जाणवत होता, जोपर्यंत तिने पाच मिनिटांची संध्याकाळची आत्मपरीक्षण पद्धती सुरू केली नाही. या साध्या प्रथेमुळे तिला तिच्या वर्तनातील पॅटर्न ओळखण्यात, लहान विजयांचा उत्सव सुरू करण्यात आणि तिचा वेळ आणि ऊर्जा कशी घालवायची याबद्दल अधिक हेतुपूर्ण निवड करण्यात मदत झाली. कालांतराने या प्रथेने केवळ तिने स्वतःचं जीवन नव्हे, तर संपूर्ण कुटुंबाची गतिशीलताच बदलली. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऑथेंटिक लिव्हिंगचं धैर्य. कदाचित पुस्तकातील सर्वात आव्हानात्मक भाग म्हणजे लेखक शर्मांचं ऑथेंटिक लिव्हिंगचं आव्हान. त्यांचा असा युक्तिवाद आहे की बरेच लोक आपलं संपूर्ण आयुष्य इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात घालवतात. फक्त हे त्यांना खूप उशिरानं लक्षात येतं की त्यांनी कधीच शोधलं नाही की ते खरोखर कोण होते. लेखक एका यशस्वी वकिलाची गोष्ट सांगतो, ज्याला गुप्तपणे लेखक बनायचं होतं, परंतु कुटुंबाच्या दबावामुळे त्याने कधी त्याचा पाठपुरावा केला नाही. एका फक्त गंभीर आजाराचा सामना करताना त्याला त्याची पहिली कादंबरी लिहिण्याचं धैर्य सापडलं, जी बेस्ट सेलर बनली आणि त्याच्या कायदेशीर करिअरपेक्षा त्याला जास्त पूर्णता मिळाली.
मेयो क्लिनिकच्या अभ्यासात असं दिसून आलंय की जी लोकं ऑथेंटिकली जगतात ना, त्यांच्या कृती आणि त्यांच्या मूल्यांशी जुळवून घेतात, त्यांची रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत असते. नैराश्याचं प्रमाण कमी असतं. आव्हानांच्या वेळी ते जास्त लवचिक असतात. लेखक शर्मा सुचवतात की इतरांना निराश करण्याची भीतीच बहुतेकदा आपल्याला स्वतःला निराश करण्यापासून रोखते, परंतु हे असं जगणं शेवटी कोणाचीच सेवा करत नाही. मित्रांनो, या पुस्तकातून असं आपल्याला शिकायला मिळतं की आयुष्याचे मापदंड त्याच्या लांबीत नव्हे तर त्याच्या खोलीत आहे. लेखक शर्मा आपल्याला आठवण करून देतात की आपल्या सर्वांकडे फक्त समान चोवीस तास आहेत, परंतु आपण त्या चोवीस तासांचा वापर कसा करायचा हे ठरवतं की आपली आठवण फक्त अस्तित्वात होती अशी व्यक्ती म्हणून होईल की खरोखर जगली अशी व्यक्ती म्हणून होईल. पुस्तकाच्या शेवटी एका महिलेची कथा सांगितली, जिला माहीत होतं की तिला कॅन्सर आहे. तिने आपले शेवटचे महिने मुलीच्या भविष्यातील मैलाचे दगड, पदवी, लग्नाचा दिवस, नातवंडांचा जन्म यासाठी व्हिडिओ संदेश तयार करण्यात घालवले. तिच्याकडे किती वेळ आहे हे ती नियंत्रित करू शकत नव्हती, परंतु तिने कायमचे प्रेम आणि मार्गदर्शन निर्माण करण्यासाठी या वेळेचा वापर कसा करायचा हे ती नियंत्रित करू शकत होती. पुस्तकाचा शेवट एका साध्या पण शक्तिशाली सत्याने होतो. आपण मेल्यावर लोकांनी रडावे असं वाटत असेल ना, तर आपण प्रथम अशा प्रकारे जगले पाहिजे की आपण जिवंत होतो याबद्दल त्यांना कृतज्ञता वाटेल. हे मोठ्या कृत्यांबद्दल किंवा सार्वजनिक मान्यतेबद्दल नाही, तर हे खोलवर प्रेम करणं, इतरांची सेवा करणं आणि हेतूने जगणं या दैनंदिन निवडींबद्दल आहे. शेवटी लेखक असं सुचवतात की खरा प्रश्न हा नाही की आपण मेल्यावर कोण रडेल, तर आपण रडण्याजोगे आयुष्य जगले आहोत का? मित्रांनो, तुम्हाला हा पुस्तकाचा सारांश कसा वाटला? तुम्ही या पुस्तकामधून काय शिकलात? खरोखरच विचार करायला भाग पडणारं असं रॉबिन शर्मांचं हे Who Will Cry When You Die हे पुस्तक आहे. जर तुम्ही या पुस्तकामधून काय शिकलात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर ज्यांना या पुस्तकाची गरज आहे असे तुमचे मित्र, परिवार आणि नातेवाईकांना हे पुस्तक नक्की शेअर करा. आणि आमच्या बुक विजन या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या एपिसोडमध्ये अशाच एका प्रेरणादायी पुस्तकाच्या सारांशासह. आणि मी नेहमीच जशी एक विनंती करतो, आपण पुस्तकाचा सारांश तर ऐकतोच, पण विनंती आहे की पुस्तक मुळामधून वाचा, कारण पुस्तक संपूर्णपणे वाचण्याचा अनुभव आणि शिकवण ही फार वेगळी असते. तेव्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.